नमस्कार, आज तारीख आहे 30 जुलै 2024. भारतात क्वाड शिखर संमेलन हा जो टॉपिक सध्या चर्चेमध्ये आहे, तर त्याच्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहे. डेली करंट अफेअर्समधला हा टॉपिक आहे. तर चला बघू हा विषय सध्या चर्चेमध्ये काय आहे. तर व्हाईट हाऊसने घोषणा केली की राष्ट्रपती जो बायडनने भारतात क्वाड्रिलॅटरल सिक्युरिटी डायलॉग म्हणजेच क्वाडच्या शिखर संमेलनात भाग घेण्यासाठी प्रतिबद्धता दर्शवली. तर चला आपण क्वाड विषयी माहिती पाहूया की हा क्वाड नेमका आहे तरी काय. क्वाड हा चार देशांचा समूह आहे, ज्यामध्ये भारत, ऑस्ट्रेलिया, अमेरिका आणि जपान हे देश येतात. क्वाडचा उद्देश आहे की एक स्वतंत्र, खुला आणि समृद्ध हिंद प्रशांत क्षेत्र सुनिश्चित करणे आणि त्याचे समर्थन करणे. तर चला पाहूया याची नेमकी सुरुवात कशी झाली होती. तर सुरुवातीला 2004 मध्ये जेव्हा हिंद महासागरामध्ये सुनामी आली होती, तर त्यावेळी मानवी मदत करण्यासाठी आणि सुरक्षा करण्यासाठी हे चार देश सर्वात आधी एकत्र आले होते. त्यावेळी क्वाडचा विचार सर्वात पहिल्यांदा 2007 मध्ये जपानचे पंतप्रधान शिंजो आबेद्वारे प्रस्तुत करण्यात आला होता. मात्र ह्या समूहाला 2017 मध्ये पुन्हा गठीत करण्यात आलं. कारण होतं हिंद क्षेत्रात चीनचं वाढतं वर्चस्व. चीनच्या वर्चस्वाला उत्तर देण्यासाठी या समूहाचं गठन जे आहे ते पुन्हा करण्यात आलं. आता आपण बघूया क्वाडमध्ये नेमकी भारताची भूमिका काय आहे. तर क्वाडचा प्रमुख उद्देश जो आहे तो चीनप्रती भूराजनैतिक सुरक्षा हा उद्देश राहिला आहे. पण भारताचा दृष्टिकोन आणखी मोठा आहे. भारत प्रशांत क्षेत्राची सुरक्षा आणि तंत्रज्ञान व आर्थिक संरचनेला अधिक व्यापक रूप देणे हा भारताचा मुख्य दृष्टिकोन राहिलेला आहे. क्वाडचे जे विविध शिखर संमेलन जे केले जातात त्यामध्ये आता खालील कार्यांवर भर दिला जातो. वैश्विक आपूर्ती शृंखलाचे पुनर्संयोजन, डिजिटल, दूरसंचार, स्वास्थ्य, ऊर्जा, सेमीकंडक्टर क्षेत्रात एक शृंखला तयार करणे, विकास आणि क्षेत्रात सुरक्षा टिकवणे. क्वाडमुळे जर भारताचा सर्वात मोठा जर काही फायदा झाला असेल तर तो आहे द्विपक्षीय संबंध. सदस्य देशांसोबत भारताचे जे संबंध आहे ते सुधारण्यास या क्वाडमुळे मदत झाली. जेव्हा जेव्हा क्वाड हा ग्रुप चर्चेमध्ये असतो त्यावेळेस आशियाई नाटो हा शब्द आपल्याला ऐकायला येतो. तर हा आशियाई नाटो काय आहे? क्वाडची जेव्हा शिखर संमेलन असतात त्यावेळेस चीन नेहमी आरोप करतो की हा जो समूह आहे क्वाड समूह हा आशियाई नाटो बनण्याचा प्रयत्न करतो. मात्र यामध्ये नाटोसारखा एकमेकांशी रक्षा डील नाही असं क्वाडचं म्हणणं आहे. क्वाडच्या सदस्यानुसार क्वाडचा जो उद्देश आहे तो चारही देशांमध्ये आर्थिक, कूटनैतिक म्हणजे राजनैतिक व सैन्य संबंधांना बळकटी देणे हा मुख्य उद्देश क्वाडचा राहिला आहे. क्वाड एक स्वतंत्र आणि खुल्या हिंद प्रशांत क्षेत्राविषयी प्रतिबद्धता दर्शवते, जी सर्वसमावेशी आहे आणि लवचिक आहे. 2023 मध्ये जे हिरोशिमा येथे शिखर संमेलन झालं होतं क्वाडचं, त्यामध्ये स्वतंत्रता, न्यायाचे शासन, संप्रभुता व अखंडता व क्षेत्राची सुरक्षा सोबतच विवादांचे शांतीपूर्वक समाधान करणे याचे समर्थन क्वाडने केलं होतं. आणि एकतर्फी निर्णय जे देश घेतात त्याचा विरोध जो आहे तो क्वाडने केला आहे. आता आपण बघूया की असा कुठला देश आहे की ज्याने क्वाडमध्ये येण्याची इच्छा दर्शवली.
QUAD या समूहामध्ये येण्याची जी रुची आहे ते दक्षिण कोरियाने दर्शवली आहे, पण अमेरिकेचे अधिकारी आहेत त्यांच्यानुसार विस्तारावर सध्या विचार नाही. मागील काही वर्षांमध्ये क्वाड प्लसची बैठक झाली होती, ज्यात दक्षिण कोरिया, न्यूझीलंड आणि व्हिएतनाम हे देश एकत्रित आले होते. यावरून आपण एक अंदाज पकडू शकतो की भविष्यात जर क्वाडचा विस्तार जर झाला तर त्यामध्ये दक्षिण कोरिया, न्यूझीलंड आणि व्हिएतनाम हे एकत्र येऊ शकतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, या व्हिडिओला आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.